यांच्या पवित्र विचारांना प्रथम त्रिवार वंदन. रायगड जिल्हा पोलीस पाटील संघ आयोजित सन्मान सोहळा व जिल्हा मेळावा या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष तसेच रायगड जिल्हा पोलीस पाटील संघाचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय संतोजी दळवी साहेब, त्यांची संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी, तसेच इथे उपस्थित असलेले सर्व तालुक्यातील अध्यक्ष, त्यांचे कार्यकारिणी, बंधू भगिनींनो, आज जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो विशेष म्हणजे सत्कार मूर्ती सोहळा. तर हे सत्कार मूर्ती सोहळ्याचे जे यजमान आहेत ते महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाचे राज्याध्यक्ष आदरणीय बाळासाहेब शिंदे पाटील, महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव आदरणीय कमलाकरजी मांगले पाटील यांचा सत्कार मूर्ती आपण शब्द वापरतो, पण सत्कार मूर्तीसोबत त्यागमूर्ती हा शब्द त्यांना जास्त लागू पडतो. कारण सत्कार हा